भावी अधिकाऱ्यांनो, काय म्हणता मंडळी, कसे आहात? I hope all well. स्वागत नहीं करोगे हमारा? आ गए क्या? आज आ गए क्या? आ गए क्या मास्टर जी? आ गए क्या मास्टर जी? यस यस, आ गए आ गए. चला मंडळी, जॉग्राफी आणि जिओग्राफीचे काही प्रश्न आपण बघतोय. हळूहळू प्रत्येक विषयाकडे आपण जाऊ. प्रत्येक विषयाचे सगळे प्रश्न अगदी डिटेलिंगमध्ये आपण करणार आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडील पर्वतरांग आणि त्यातलंही उंच शिखर म्हणून आपण 2 दिवसाआधी साल्हेरचा नामकरण केलं है ना. काही प्रश्न काल परवा झालेले थोडे फास्टमध्ये घेतो. यातलं सर्वात उंच शिखर कोणतं आहे मला कोणी कमेंट बॉक्समध्ये सांगू शकते का? महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर सुद्धा आपण या ठिकाणी बघितलं होतं. सो महाराष्ट्रातलं सर्वात उंच शिखर म्हणजेच कळसुबाई. महाराष्ट्राचं दुसऱ्या नंबरचं उंच शिखर साल्हेर नाही हा, याचं उत्तर अस्तंभा आहे. हां, अस्तंभा, ठीक आहे. सो महाराष्ट्रातलं दुसऱ्या नंबरचं उंच शिखर साल्हेर, तिसऱ्या नंबरचं उंच शिखर सातारा जिल्ह्यातलं महाबळेश्वर. साल्हेर हे नाशिक जिल्ह्यातलं, हे महाबळेश्वर. <clears throat> ठीक आहे. मग याच्यानंतर पुढचा आपण प्रश्न बघितला होता, महाराष्ट्र राज्य वन्यजीव संरक्षण कायदा कोणत्या वर्षी पारित केला? 1972ला. त्याच्यानंतर योग्य जोड्या लावा, बीच आणि बीचचे नाव असा एक प्रश्न होता. म्हणजे आज रविवार आहे वाटते ना, की सोमवार आहे? ठीक आहे, सोमवार आहे. काल परवापर्यंत झालेल्या सगळ्या लेक्चरची छोटीशी रिव्हिजन ही आहे. सोबतच काही क्वेश्चन आहेत, मी आधीच बोललो तुम्हाला, फक्त क्लासला रोज हजर जरी राहिले, आता हजर राहायचं आहे तर सर आम्हाला लिंक माहीत पाहिजे, तर कमेंट बॉक्समध्ये वरती एक लिंक हे केलेली आहे व्हॉट्सअप ग्रुपची, त्याला जाऊन तुम्ही हे टच करा तर तुम्ही व्हॉट्सअपला जॉईन होऊन जाता. इथं मुंबई गिरगाव चौपाटी है ना, सिंधुदुर्ग वेंगुर्ला, म्हणजे ए साठी 3 आणि बी साठी 2. आला आन्सर. महाराष्ट्राचं कोणतं शहर भारतात म्हणजे खालीलपैकी कोणतं शहर महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे? तो सांस्कृतिक राजधानी पुणे आहे. याच ठिकाणी आपण बघितलं होतं महाराष्ट्राची ऐतिहासिक राजधानी, ऐतिहासिक राजधानी कोल्हापूर आहे. भारताचं टायगर कॅपिटल नागपूर, तर भारताची इकॉनॉमिक कॅपिटल मुंबई आहे. जाधवजी जाधवजी स्वागत स्वागत स्वागत.
पुढे व्हेरी गुड, 3 4 2 1. खारेपाटण हा स्थानक आपण रत्नागिरी या ठिकाणी बघितलं. नंतर पुढचा होता की महाराष्ट्राच्या शिखरांची यादी दिली आहे, त्याचा चढता क्रम लावायचा आहे, म्हणजे कमी उंचीकडून जास्त, म्हणजे शेवटचं जे नाव आहे ते जास्त उंचीचं असेल. कसा मी हसतो अशी जी ट्रिक आहे, तर क म्हणजे कळसुबाई जे सर्वात उंच आहे, म्हणजे या दोनपैकी उत्तर असेल, हे दोन अँसर ऑप्शन उत्तर नसणार आहे. मग क सा, सा म्हणजे साल्हेर, तर कळसुबाई नंतर साल्हेरचाच नंबर लागतो, त्याच्यामुळे हे उत्तर होणार नाही. सो अँसर 2 नंबरचं. ठीक आहे, व्हेरी गुड व्हेरी गुड. हे आपलं रिमोट नाही आहे म्हणून प्रॉब्लेम. पवन ऊर्जा केंद्राची जोडी कोणती आहे? तर या ठिकाणी आपण पवन ऊर्जा केंद्र कोयना हा जलविद्युत केंद्र आहे, डहाणू औष्णिक विद्युत केंद्र आहे, इथं अकोला जिल्ह्यातील पारस सुद्धा औष्णिक विद्युत केंद्र आहे. त्याच्यामुळे पवन ऊर्जा माहीत जरी नसलं तरीही ह्या जे कोणते औष्णिक किंवा जल किंवा इतर विद्युत केंद्राचे स्रोत आहे ते जरी माहीत झाले तरी विषय संपला. म्हणून दिस is the answer. म्हणजे तुम्हाला या ट्रिकने पण जाता आलं पाहिजे. जेवढे लोक जॉईन आहेत सर्वांनी बोललं पाहिजे. रेखाजीच एकट्या मेसेज करतायत, बाकी लोक चला. कोणत्या नदीचं खोरं महाराष्ट्रात सर्वात मोठं नदी खोरं आहे? तर महाराष्ट्रातलं सर्वात मोठं जवळजवळ 49% भाग जिने व्यापलाय that is Godavari नदी. ठीक आहे, इथंच मी एक सब क्वेश्चन विचारतो की कोणत्या नदीचं खोरं हे पश्चिम वाहिनी आहे सांगा. महाराष्ट्रात <clears throat> कोणती नदी आहे की जिचं खोरं पश्चिम वाहिनी आहे? तापी, पूर्णा. मग सातारा, सांगली आणि कोल्हापूर या तीन जिल्ह्यापुरतं मर्यादित असणारं नदी खोरं कोणतं? सातारा, सांगली, कोल्हापूर या तीन जिल्ह्यापुरतं मर्यादित कृष्णा नदी खोरं. परफेक्ट आहे. सो अहिल्यादेवी नगर, पुणे आणि सोलापूर यातला नगरचा दक्षिणेकडचा भाग भीमा नदी खोरं. परफेक्ट. चला मग पुढचा आपण बघितला होता जिल्हे आणि अभयारण्य. हा आजचा नवीन प्रश्न आहे. महाराष्ट्रात जवळजवळ 53 अभयारण्य आहेत. सो एकूण जिल्हे आणि अभयारण्य. कोमलजी स्वागत स्वागत स्वागत. महाराष्ट्रात एकूण 53 अभयारण्य. मी एक व्हिडिओ टाकेल ज्याच्यामध्ये कंप्लीट अभयारण्याचा तुमची सिरीज होऊन जाईल, म्हणजे दोन व्हिडिओमध्ये होऊन जाते. 6 राष्ट्रीय उद्यान आहेत, 6 व्याघ्र प्रकल्प आहे आणि 53 अभयारण्य आहेत एकूण 36 जिल्ह्यांमध्ये. बघा इथं जिल्हा आणि अभयारण्य विचारलंय. नवीन नवीन अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांना माहीत नसेल तर निश्चितच माहीत होऊन जाईल. तर बघा चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा बरं का.
या ठिकाणी सांगली या जिल्ह्यात सागरेश्वर. सर तुम्ही असं का करता, तुम्हाला माहीत असेल तसं काही नाही. शेवटचा जो आहे ना मंडळी, पहिले त्याच्याबद्दल चेक करून घ्यायचं, सोपी जातं. मग सांगलीचा डी साठी 2 नंबर फिक्स आहे, मग डी साठी हा 1 येईल का रे? नाही, मग हे उत्तर येणार नाही. डी साठी हा 1 येईल का? नाही, हे पण उत्तर येणार नाही. आता पुढे जाऊ. मग आता इकडे काही माहिती आहे का तुम्हाला? हो, ताडोबा अंधारी म्हणजे चंद्रपूर सोबत ताडोबा. आता तुमचं अवांतर वाचन पण लागेल ना, तुमच्या लक्षात येतं का मला काय म्हणायचं आहे? अवांतर वाचन पण लागेल. सो चंद्रपूर म्हणजे बी साठी 4, तो बी साठी 4 याच ऑप्शनमध्ये आहे, त्याच्यामुळे इथं नसल्याच्याने हे पण उत्तर येणार नाही. सो याचा ऑप्शन काय? 2. मग आता यानुसार सी साठी काय झालं? 1, रायगड फणसाड आणि Gadchiroli Chaprala. Perfect, any problem? आता हे ॲज ए नोट्स म्हणून तुम्ही लिहू शकता की गडचिरोलीला चपराळा सापडलं, चंद्रपूरला अंधारी आहे, रायगडला फणसाड आहे आणि सांगलीला सागरेश्वर आहे. किती लोक आहेत की जे माझ्या शिकवताना सोबतच नोट्स काढतायत, तर सोबत नोट्स सुद्धा काढा शिकवता शिकवता. ठीक, पुढचा प्रश्नाकडे जाऊया. तळ आणि जिल्हे. तळ म्हणजे काय? तलाव वगैरे आणि जिल्हे, किंवा सरोवर वगैरे आणि जिल्हे, याच्या जोड्या लावायच्या. लावा बरं. खूप अभ्यास केल्यावर किंवा नाही केला तरी खाऱ्या पाण्याचं एकमेव जगातलं भारतातलं सरोवर <clears throat> कुठं आहे? लोणार. अशी एकही शाळा नाही की ज्या शाळेचं त्या ठिकाणी ट्रिप गेली असेल नसेल. सी साठी 1, या सी साठी 1 हा एकच पर्याय आहे, म्हणून 3 नंबरचं उत्तर. मग या ठिकाणी तुम्हाला काय भेटतं रे? नोट्स भेटते, ट्रिक भेटते. बांदल सागर ए साठी 2 भंडारा, रामसागर बी साठी 4 नागपूर. ॲक्च्युली हे रामसागर तेच आहे जे की रामटेकला आहे, है ना. नंतर शिवसागर सातारा, ठीक आहे. शिवसागर म्हणजे कोणतं? छत्रपती शिवाजी महाराज सागर, कोयना नदीवर असणारा कोयना डॅम त्याला. अरे पण कोमलताई आणि रेखाताई हे दोघंच मेसेज टाकतायत, बाकी लोक कुठं गेले? जेवढे लोक हजर आहेत सगळ्यांनी मेसेज टाकले पाहिजे ना. उसूलों पे आ जाए तो टकराना जरुरी है, जो जिंदा है जनाब, जिंदा नजर. महाराष्ट्राची किनारपट्टी कोणत्या नावाने ओळखली जाते? चला सांगा सांगा सांगा, महाराष्ट्राची किनारपट्टी कोणत्या नावाने ओळखली जाते?
सापडलं उत्तर. महाराष्ट्राचे तीन प्राकृतिक विभाग आहेत, त्यातले एक म्हणजे किनारा आहे, that is Konkan किनारा. मग उत्कल ही ओडिसा राज्याची आहे. मलबार केरळ है ना, की तामिळनाडू, तुम्ही ठरवा. आणि कारवार कर्नाटक, बरोबर. हे तुमच्यासाठी होमवर्क सोडलंय, लगेच गुगल करा. राहुल, मलबार कशी येईल रे महाराष्ट्राची? चलो आगे. 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्येची टक्केवारी सर्वात जास्त होती? 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या जिल्ह्यात लोकसंख्येची टक्केवारी, ग्रामीण लोकसंख्येची टक्केवारी सर्वात जास्त होती? तर या ठिकाणी तिथंच उत्तर आहे, कुठं दूर जायची गरज नाही, गडचिरोली. ठीक. मुख्य तूर संशोधन केंद्र महाराष्ट्रात कुठे? मुख्य तूर संशोधन केंद्र कुठे आहे? सिंदखेडा. धरमतरची खाडी कोणत्या नदीच्या मुखात आहे? ॲक्च्युली याला डेली तुमचं वाचन लागेल बरं का. आता जे न्यूजमध्ये येतात ना नद्या विद्या खाड्या खुड्या, त्याच्यात सापडतं हे, है ना. कुंडलिका नदीच्या मुखात मुंबईजवळ आहे. 2011च्या जनगणनेनुसार कोणत्या जिल्ह्यात, हा प्रश्न झाला आपला, है ना. जिल्हा आणि धबधबे याच्या जोड्या लावा. जिल्हा आणि धबधबे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात आंबोली, म्हणून हे दोन ऑप्शन गेले, बरोबर.
सातारा नगर जिल्ह्यात रंधा, बीला एक, एकच पर्याय आहे. आलं का उत्तर? मग इथून साताऱ्याला लिंगमाड आणि ठाणे चिंचोली इगतपुरीच्या जवळ. परफेक्ट आहे. नोट्स म्हणून तुम्ही काढूनच ठेवा आहे. सातारा, लिंगमाड, नगर, रंधा, ठाणे, चिंचोली, सिंधुदुर्ग, अंबोली. मुंबई खालीलपैकी कोणत्या गोदीत युद्धनौका बनवल्या जातात? मुंबईत. राहुल वैराळे. जेवढे लोक नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, रोजचं नोटिफिकेशन येईल. सोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिसते आहे, त्याला टच करा, तो माझा व्हॉट्सअप ग्रुपला तुम्ही जाणार. मी लेक्चर झाल्यावर तुमच्या रिक्वेस्ट ॲक्सेप्ट करतो, किंवा चालू लेक्चरमध्ये जर तुम्ही त्या लिंकला प्रेस करत असाल तर मी आत्ताच चालू लेक्चरमध्ये लिंक म्हणजे ॲक्सेप्ट करतो, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होता येईल. पटापट जेवढे लोक नवीन आहेत त्या ग्रुपला जॉईन होऊन जा, म्हणजे मग मला तिथून काय होईल की तुम्हाला रोजचं नोटिफिकेशन ऑटोमॅटिक येत जाईल. ठीक, चालेल. सो माझगाव डॉक यार्ड आहे. सो मंडळी, आज महालक्ष्म्यांचा सगळे धामधूम आणि त्या धामधुमीत असणारे सगळे भावी अधिकारी एवढ्या विनंतीस मान देऊन आले, मंडळ आभारी आहे. 9730351630 या नंबरवर, व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही हाय मेसेज जरी केला तर 9730351630 तरीही तुम्हाला माझा ॲप मिळेल. ॲपचा नाव SWLIV है ना. ह्या ॲपवर आल्यावर तुम्हाला सगळे लेक्चर्स भेटतील. नंतर वेगवेगळ्या बॅचेस आहेत, लाईव्ह आहे, रेकॉर्डेड आहेत, है ना, सगळ्या बॅचेस तुमच्यासाठी अवेलेबल आहे. मग तुम्ही MPSCचा अभ्यास करत असा, स्टाफ सिलेक्शनचा अभ्यास करत असा, RAILWAY रिक्रुटमेंट बोर्डचा अभ्यास करत असा, की पोलीस भरती असेल, तलाठी असेल, what ever ग्रामसेवक असेल, जे कोणती भरती असेल, त्या सगळ्यांचा अभ्यास तुम्ही करता, त्याचं इथं अवेलेबल असेल. तर नक्कीच लेक्चर आवडलं असेल तर मित्रपरिवारांत पोहोचा. रोज सकाळी 10 वाजता असणारं हे जॉग्राफी आणि 11 वाजता आपण बुद्धिमत्ताचं लेक्चर घेत जाऊ. दुपारी पण लेक्चर होत जातील. आज <clears throat> महालक्ष्म्या आणि त्यांच्यामुळे. Okay okay Rekha Jadhavji, thank you ji, thank you.
मंडळ आभारी आहे खरंच आपल्या मित्रपरिवारापर्यंत. अजून शिकवलंच नाही तरी जाधवजी आपण काय केलं, जस्ट हे लेक्चर किंवा क्वेश्चन्स जस्ट फक्त टिक मार्क केले. कालचं जर लेक्चर तुम्ही बघितलं तर ते प्रॉपर इलॅबोरेट केलेलं आहे आपण, है ना. एक एक MPSCचा क्वेश्चन्स हा एका एका प्रश्नाला जाऊन त्याच्यातला डिटेलमध्ये कसं काय तुम्हाला सांगता येईल याचा प्रयत्न आपण असं एक वेगळं लेक्चर बनवू. ठीक, थांबू मग. काळजी घ्या स्वतःची, समाजाची. जय हिंद, जय स्वच्छ भारत. आणि वरती जे लिंक दिसते तिथं जाऊन जॉईन व्हा, जॉईन करा, रिक्वेस्ट पाठवा, मी पटापट तुम्हाला जॉईन करतो. देवानी रिक्वेस्ट पाठवली. आणि बोलत जा यार तुम्ही कमेंट बॉक्समध्ये, बोलत नाही तुम्ही, ये तो गलत बात है. आपण ह्या ऑनलाईन क्लासमध्ये आहे की नाही, तर ह्या ऑनलाईन क्लासमध्ये काय होतं की तुम्ही हे झाले पाहिजे ना, जेवढे तुम्ही बोलणार तेवढं आम्हाला कळेल काय आहे काय नाही. थांबू का? येस, थांब.